अगदी जास्त वेळ न लावता पाच दहा मिनटात होणारी आलूवडी. आता बागेमध्ये फिरता फिरता मला एक छोटी छोटी आलूची पानं मिळाली, ती मी मस्त की काढून आणली आणि त्या छानपैकी बघा मस्त की त्याला स्वच्छ धुवून वगैरे घेतले. त्याच्या शिराकडून लाटणीने लाटून घेतले, त्याला चिंचेचं पाणी लावून छानपैकी लावलेले. इथं बघा बेसन पीठ, ओवा, मसाला, हळद, मीठ, हिंग घेतलेलं आहे. याच्या मी कुठल्या प्रकारचं वाटण वापरलं नाही. साधी सिंपल अशी पाच मिनटात होणारी आलूवडी आणि झटपट केली, कारण पानं थोडीशीच होती आणि मला झटपट करायची होती म्हणून झटपट केली. बऱ्याच वेळेला मी आलूच्या बघा वड्या वेगळ्या प्रकारच्या टाकल्या आहेत. आता ही वेगळी म्हणजे पाच सहा मिनटात होणारी आलूवडी छान स्टीम करून घेतली आणि आलूवडी तयार झाली. आता याचे छान मस्त तुकडे करून घेतलेले बघा, छान पीसेस केलेले आहेत. आता आलूवडी कापून घेतलेले आणि छान तेलामध्ये डीप फ्राय, शालो फ्राय तुम्ही कशाही करू शकता. माझ्या छोट्या मोठ्या रेसिपी आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मस्त आलूवडी तयार झाली. नक्कीच सांगा कमेंट करून तुम्ही करता का अशा प्रकारे आलू, नक्कीच करून का नसेल करत तर चला तर मग या खायला. बघा छान झालेलं ना आलूवडी आणि मला कमेंट करून सांगा तुम्ही किती तुम्ही करता का अशा आलूवड्या, आणि नसेल करत तर करून बघा. आणि माझ्या छान छान रेसिपी नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सांगा. पुन्हा भेटू नवीन करते बघायला, तोपर्यंत बाय बाय.